नमस्कार, मी डॉक्टर पंढरी इंगळे. आज आमच्याकडे करंजी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम मधून आत्या आल्या होत्या.
दिसू.
त्यांना खूप नी जॉईंट दोन्ही खूप दुखायचे, मांडी सुद्धा मारता येत नव्हती. भरपूर जवळपास 4-5 वर्षापासून त्या त्रस्त होत्या. आपल्या आज न्यूरोथेरपी आपण केली, 7 दिवस, 7वा दिवस आहे, आज सुट्टी होणार आहे. त्यांना काय त्रास होता कसं आपण त्यांना विचारूया. मावशी, काय काय त्रास होता तुम्हाला?
टोंगळे दुखत होते, हे शिरा दुखत होते, सुजत होते.
बर, आणि चालताना? बर, आणि मांडी मारता येत नव्हती.
मांडी मारता येत नाही, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं.
बर, आता कसं वाटू राहिलं तुम्हाला आपली ट्रीटमेंट?
आता बरं वाटायला लागलं, वाका लागले पाय हां, मांडी मारता आली.
बर, वाकायला लागले, मांडी मारता येईल आता? म्हणजे भीती होती ती निघून गेली.
निघून गेली.
तुम्हाला ऑपरेशन सांगितलं होतं ना टोंगळ्याचं?
हो.
हा, त्यांना ऑपरेशन सुद्धा सांगितलं होतं, परंतु प्रॉपर पद्धतीने आपण ट्रीटमेंट केली.
नाही.
आज मांडी पण त्यांना मारता येत आहे. थेरपी कशी वाटली? थेरपीत त्रास झाला की तुम्हाला?
नाही.
नाही. बरं, असे पेशंट असेल त्यांना काय सांगाल जे गुडघे दुखी त्रस्त असेल
चांगली चांगली.
त्यांना काय सांगाल? Gangai hospital ट्रीटमेंट कशी वाटली तुम्हाला?
हो, चांगली वाटली.
बरं, तर असे कोणी रुग्ण असतील जे गुडघे दुखी त्रस्त असतील किंवा त्यांना जॉईंट रिप्लेसमेंट सांगितले असेल तर त्यांनी अवश्य आमच्या गंगाई हॉस्पिटलला भेट द्यावी. आणि संधिवात असेल, आमवात असेल, सर्वायकल स्पॉन्डिलायटिस असेल, लंबरचा काही प्रॉब्लेम असेल, डिस्क हर्निएशन, डिस्क बल्ज, AVN असेल तर या सर्व आजारावर विना ऑपरेशन आपल्या gangai hospital येथे आपण ट्रीटमेंट देतो. तरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय आयुर्वेद.